मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे राणीचे बुवा हरवलेले असतात त्यांना शोधण्यासाठी राणी निद्रा येतात. राणी आता पोलिसांना भेटल्यानंतर बाहेर येते आणि ती फोन याला त्याला फोन करून विचारते की हे बघा, जे बुवा आहे ना ते पहिले तिथे बसायचे ना तिथे जा तुम्ही, तिथे शोधा, तिथे बुवा सापडते की बघा, तिथे सापडले तर मला कळवा, असं ती सांगत असते. तर आता लगेच ते म्हणतात की हो आम्ही बघतो, ज्या अड्ड्यावर बसायचे बुवा तिथे जाऊन बघतो असं म्हणतात. तर इकडं आता इंद्र मनातल्या मनात म्हणत असतो की राणी तू माझ्यापासूनही लांब लांब राहणं आणि माझ्याशी बोलणं टाळते ना हे मला कळतं आहे आणि तू माझ्याशी असं बोलणं टाळू नकोस. अगं तुला माहिती का मला काय वाटतंय ते तुझ्याबद्दल, असं म्हणत असतो. राणी प्लीज माझ्याशी तू एकदा तरी बोल ना गं, माझं मत समजून तरी घे ना गं राणी, अगं असं का करतेस. तेवढं तो इंद्र राणीला म्हणतो, राणी माझं बोलणं ऐकून घे ना. राणी म्हणते, इंद्र सर मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे. काय ऐकू तुमचं, मी काहीच ऐकायचं नाही आहे मला तुमचं. अहो तुम्ही काय हे नाटक जे केलं होतं माझ्यासोबत प्रेमाचं, ते नाटक खरंच खोटं होतं आणि आता काय नाटक करून काय करणार आहोत, आता अजिबात मला तुमच्याशी बोलायचं नाही असं म्हणते. तर इकडं आता राणीची आई बसलेली असते तिथे, तेवढं तिथं मालती येते आणि म्हणते की काय हो काय बसला तिथे, तुम्हाला काय कळतं की नाही, बसायला काय कळतंय तुम्हाला, इथं बसलात तुम्ही. हो तुम्हाला माहिती आहे का तुमची पोरी मागं माझा मुलगा कसा फिरतोय, तुम्ही नुसतं तिथंच हे हरवतं ते हरवतं, अहो माणसं शोधायला लावतायत माझ्या मुलाला, तुम्ही काय कामाला लावलंय का, अहो किती काम करायला सांगतायत त्याला, कळतं की नाही, तुमच्या मागे पुढं करत राहता, नेमकं काय चाललंय तुमचं हे सगळं काही. राणीची आई म्हणते की अहो मालती मॅडम मला माफ करा, माफी मागते तुमचे, राणीचे बुवा हरवले त्यामुळे हे सगळं घडतं आहे. आणि ती आता मालतीच्या पाया पडते. राणी मालतीला म्हणते की मला माफ करा असं म्हणते, पण जी मालती आहे तिचं बोलणं ऐकून घेतच नाही. तर आता इकडं लगेच जी मालती आहे ती म्हणते की मीचं का बोलणं ऐकून घेऊ. तर आता लगेच इकडं इंद्र राणी संध्याकाळी घरी यायला निघतात. तेवढ्यात इंद्र म्हणतो असं राणी ऐक ना माझं बोलणं. राणी म्हणते की इंद्र सर मला आता तुमच्यासोबत राहायचं नाही आणि तुमचं एक पण शब्द ऐकून घ्यायचं नाही आहे, आता मी माझ्या वाटेला आणि तुम्ही तुमच्या वाटेला, चला मी जाते इथून. आणि राणी तिथून निघून जाते. इंद्र तिला आवाज देतो, राणी तो म्हणतो की असं काही करू नको राणी, असं काही करू नको असं म्हणतो, पण आता राणी तिथून जाते. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.